माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांना लाडक्या बहिणीने बांधली सोन्याची राखी रक्षाबंधन कार्यक्रमानिमित्त पहा दीपक आबा साळुंके पाटील काय म्हणाले मी नेहमीच बहिणींच्या बाजूने उभा राहणारा एक भाऊ अनेक वर्षापासून आहे राज्य सरकारने एक महत्वाकांक्षी निर्णय घेतला की लाडक्या बहिणीला राज्य सरकारकडून काहीतरी मदत मिळाली पाहिजे तिच्या भविष्यासाठी म्हणून तीन हजार रुपये महिना म्हणजे लाडक्या बहिणीला राज्य सरकारनं मंजूर केले आणि आज लाखोच्या संख्येनं आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झालेले आहेत आणि त्यासाठी या सगळ्या लाडक्या बहिणी आज भावाची आठवण म्हणून या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित झालेल्या आहेत आणि या सगळ्या बहिणी आज अतिशय समाधानानं आनंदाने या ठिकाणी राखी बांधण्यासाठी आलेले आहे आणि त्यामुळं एक महिला वर्गामध्ये बहिणींच्या मध्ये एक चांगला आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे म्हणून राज्य सरकारचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि असंच लाडक्या बहिणीवर राज्य सरकारचं लक्ष असावं अशी मी पंडर प्रार्थना करतो धन्यवाद सरकारने लाडक्या बहिणीसाठी दीड हजार रुपये आमच्या खात्यात पडलेले आहेत म्हणून आम्ही हजारो संख्येने आबांना आज राखी बांधायला आलेला रक्षाबंधन साजरा करायला भाऊ जे सांगायचं म्हणलं तर काय सांगाव ही सुद्धा कळत नाही तर ही भाऊजी माझ्या बहिणी जी, जी, जी जमलेल्या आहेत त्या पहिल्यांदा माझ्या भावान माझ्या माता बहिणी जमल्या त्या फेट्याचा तुरा आणि ही जनमलाय काकी साहेबांचा पहिली तीन वर्ष साहेबांच्या लक्षात नाही तशी सत्तावीस वर्षे मी सोन्याची राखी बांधते तर आबांची सोन्याची राखी बांधण्या माझा इतिहास काय आहे माझा सखा भाव सखा भाऊ मला खताला पैसे मागत होता आणि माझ पैसे होतं मी दिलं नाही त्यांना त्यांनी राखी बांधून घेतली नाही माझ्याकडून म्हणून मी त्या दिवशी हे केलं की मला सोन्याच्या मोलाचा भाव आहे तुला धाग्याची बांधते तर तू बांधून घेणार मला सोन्याच्या मोलाचा भाव आहे त्याच्यानं चुलत सकाळ जोडल्याला हे हातच बाटला नाही फक्त ह्या सोन्याच्या मनगटात माझ्या ह्या सोन्यासारख्या भावाला मी सोन्याची राखी आज सत्तावीस वर्ष मी बांधतील